नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो वासुंदेच्या ओपनच्या मैदानामध्ये. खूप सुंदर असं मैदान पार पडलं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि 1.5 लाखाचा मानकरी ठरलाय कारोंडेकरांचा चिक्या आणि सोबत पळाला चिमण्या. एक विक्रमी साज पळाला म्हणावं लागेल. अमरदादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आजचा विजयाचा आनंद कसा आहे काय?
आजचा विजयाचा आनंद 100% आहे, कारण भाडळे ब्रदर्सने चिमण्या बैल घेतला आहे आणि फर्स्ट टाइम त्यांचं इकडे आपल्या इकडे मैदान होतं त्यांच्या नावात आणि त्याच्याबरोबर आपला बैल पळाला आणि एक नंबर झाला.
हा, बर.
त्यांच्या आठवणीत कायम राहिला हा विजय.
वैशिष्ट्य कायम आहेत आपल्या चिक्याची, कारण जेव्हा जेव्हा सर्वांचं लक्ष असते तर तेव्हा म्हणजे जिद्दीनं पळतो बैल.
बैल हा जिद्दीनं पळतो आणि गट सेमी फेरा असं वाढत पळतो बैल, त्यामुळे काय टेन्शन नाही.
बर,
तिसऱ्या फेऱ्याचा तर बैल बादशाह आहे. तिसऱ्या फेऱ्याला बैल सगळ्यात जास्त पट्टा.
कुठून पण येऊ दे, काही विषय नाही.
हा, तिसऱ्या फेऱ्याला बैल सगळ्यात जास्त पळतो.
बर, आज काय वैशिष्ट्य पूर्ण केलंय, कारण शिंगाची इथं दोन गुलाबाची फुलं दिसत आहेत, काय म्हणजे काय?
आज बागातलं मैदान आहे आणि एक नंबर केला, आनंद 100%.
हा, बर. अजित शेट आलेत का?
आले शेट.
काय म्हटले, काय म्हणाले फायनल नंतर कसं काय?
नाही, पायरा करताना त्यांनी मला बोलले होते की पायरा करतानाच हा पायरा झाला तर आपला एक नंबरच होईल, काही विषय नाही.
हा, बर.
गाडी कुठूनही पळाली तरी एक नंबरच करेल, कारण दोन्ही बैल पब्लिक.
चिमण्याबद्दल काय सांगाल, कारण सलग 8 मैदानात एक नंबरचा मानकरी.
हा तो दोन्ही खांदी पब्लिकचा बैल आहे, चांगला पळतो. आता सध्या महाराष्ट्रात टॉप 1चा बैल आहे, त्याबरोबर आपल्याला पळायला भेटला.
एक प्रकारे मैदानामध्ये आज 48 बैलगाडी मालक च्या जे बैल आहेत त्यांच्या अंगावरती गुलाल पडला. काय वेगळा आनंद आहे आणि ही जी मेगा फायनलची संकल्पना सुरू झाली ती किती योग्य आहे म्हणावं लागेल.
ती म्हणजे योग्यच आहे. अविनाश भाऊने पहिल्यांदा इकडे बारामतीत मैदान बघायला आले, त्याच्यावरती त्यांनी इथे स्वतः मैदान घेतलं आणि मेगा फायनलचा पॅटर्न राबवला. त्याबद्दल 48 बैलगाडी मालक गुलालात गेले, तर सगळ्यांना निश्चितपणे आनंद आहे. कधी फुटात 2 फुटात सेमीला 19-20 होत असतं, त्यामुळे त्या बैलवाल्यांना पण थोडं कसं वाटत असतं, त्यामुळे त्यांना पण आनंद आहे.
तयारी कशी करून घेतलेली चिक्याची म्हणजे आता सध्या मैदानात?
चिक्या आता काय सध्या रुटीनला बैल आहे, त्यामुळे काय टेन्शनचा विषय नाही.
हा, बर.
स्पेशल अशी तयारी काय बैलाच्या आहेच.
नियोजन कधी 2 दिवसापूर्वी झालं का कसं काय?
नियोजन तसं एक आठवडा झालेला आहे.
एक आठवडा झाला.
संभाजीनगरला पळालो होतो आम्ही, त्याच्यानंतरच ही गाडी पळवायचं ठरवलं होतं.
बर, म्हणजे ही जोडीनं आधी पण एकदा गुलाल घेतला.
नाही नाही, म्हणजे आम्ही तिकडे पळायला गेलतो तेव्हाच आमचं डिसाईड झालं होतं की ही गाडी आपण इकडे पळवूया.
बर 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 बर. मला वाटतं छत्रपती संभाजीनगरला आत्ताच परवाच मैदान झालेलं, तुम्ही दिसलेलं एका बाईटमध्ये मला, तेव्हाच झालेलं का डिस्कशन वगैरे?
हां हां हां, तेव्हा झालं होतं.
बर बर बर. तरी दादा एक प्रकारे बैल चांगलाच पळतो, मालकासाठी पळतो. कसं काय म्हणजे एक नातं वेगळं आहे, म्हणजे तुमचं पण एकदा तुम्ही नियोजन करता सर्व, संपूर्ण टीम आहे तुमची, संपूर्ण म्हणजे एक वेगळं नातं निर्माण झालं म्हणावं लागेल बैलासोबत.
बैलासोबत हा वेगळं नातं आहे, कारण बैल आता कंटिन्यू गुलालात आहे आणि टीम वर्कशिवाय काय होत नाही.
हा
पोरं असतात सकाळची संध्याकाळची बैलाची मेहनत घेतात, म्हणून तर एवढा हे पडला.
बर. काय का असं प्रत्येक जाईल तिथे राहतोय बैल.
हो,
आज भागातलं मैदान होतं, कसं म्हणजे सकाळी वाटत होतं का की बाबा चिकन मनापासून काय वाटत होतं कसं?
हा अपेक्षा होती. बैल 10 दिवस गॅपला होता.
हा
आता म्हणजे आमच्या भागातलं मैदान होतं, बैलाने दात पण लावला होता, म्हणून आम्ही 10 दिवस बैल गॅपला ठेवला होता आणि बैल सकाळपासूनच फ्रेश होता, त्यामुळे आम्हाला बैल हे देईलच असं जे अपेक्षा होती बैलाकडून आणि बैलाने 100% त्याचे काम केलं.
बर. आता कसं काय भवितव्यामध्ये आता मैदान कोरेगावचं मैदान आहे, परत जिंतीचं पारंपरिक मैदान आहे तुमच्याच भागातलं, कसं नियोजन असणार आहे पुढचं काय?
हो, अजून तर काय नियोजन नाही, मैदान टू मैदान नियोजन होतं बैलाचं, त्यामुळे काय विषय नाही.
हा बर. म्हणजे येईल तसं मैदान त्या पद्धतीनं नियोजन केलं जातं.
मैदान टू मैदान. हो,
आज कसं काय समर्पित कोणाला कराल विजय आजचं?
आज टीमला
टीमलाच. काय भैया काय आनंद आहे आज? हा, जाईल त्या मैदानात आनंद देतोच तो, नाराज कधीच नाही करत. हा, कारण मला वाटते सलग किती गुलाल झाले आता एक नंबरचे त्याचे?
एक नंबरचे आता या महिन्यातला 5वा गुलाल, एक नंबरचा.
पाचवा एक नंबरचा गुलाल आहे.
टोटल 7-8 एक नंबर झाले बैलाचे.
काय रहस्य काय एवढं सातत्यानं पळण्यामागचं रहस्य काय म्हणजे?
बैलापाठीमागची मेहनत हेच रहस्य आहे.
मेहनत सर्व काही सांगून जाते आणि बैलाचं पण कुठं तर स्किल आहे म्हणावं लागेल.
हो, बैलाचं स्किल आहे, बैलाला एवढी मोठी रक्कम दिली आहे तर बैल त्या पट्टीत आहे, बैल क्वालिटीत आहे, त्यामुळे बैल पळतोच.
हा हा. आज एक विक्रमी किमतीचा साज पाहिला, किती कोटीचा काय? 1 कोटी
1 कोटी 30 लाखाच्या आसपास असाच पळाला, त्या आसपास पळाला असं म्हणजे महागडी गाडी पळाली आज, सगळ्यात महागडी गाडी पळाली आज.
1 कोटी 32 लाखाचा साज पाहिला आज. एक विक्रमी साज पाहिला म्हणावं लागेल. हा, महागडी गाडी पाहिली म्हणावं लागेल. दादा खूप सुंदर मुलाखत दिली आपण, धन्यवाद. आणि नक्कीच आता चिक्या आपला पुढच्या मैदानामध्ये पण गुलाल घेत राहील. धन्यवाद.